मित्रांनो, नीखित मराठी कथा या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. प्रेम विरह -101. मागील भागात. पार्टी देतो तर काय उपकार नाही करत. साल्या दरवर्षी घरी पळून जातो, यावर्षी हाताला लागलाय. असं बरं सोडू तुला? ये उचला रे याला, घ्या शिंगावर. प्रगट दिन सोहळा आहे ना याचा, चांगला अभिषेक घालू चला. पकडा रे, पळाला बाहेर. सगळ्यांपासून वाचत सत्या बाहेर पळाला तसे सगळे त्याच्या मागे पळत. आता पुढे. अहो काय करणार याला, असे पळत का सुटले सगळे? त्याला असं पळताना पाहून समर तोंडावर हात ठेवून हसत होता, तर केशर तो गोंधळून आट्या पाडून पाहत. अनय, राज, साजू, मनाली सगळे पोट धरून हसत पळणाऱ्या सत्याला पाहत तर कधी त्याला पकडणाऱ्या सगळ्यांना पाहत. रिसेप्शनवरून बाहेर पळणाऱ्या सत्याला सगळ्यांनी एंट्रन्सच्या दाराशी पकडलं आणि उचलून घेतलं. त्याने नकार देत विनवण्या करत सुटण्याचा त्याचा निष्फळ प्रयत्न चालू होता, पण कुणी त्याच्याकडे लक्ष देत नव्हतं. सगळ्यांनी मिळून त्याचे पाय हात धरत त्याला वर हवेत उचलून घेतलं आणि बीचवर त्याला घेऊन पळत सुटले. अरे कुठे फेडाल हे पाप, सोडा रे मला. अरे पाण्यात नको, पाण्यात नको, देतो यावेळी खरंच पार्टी, सोडा रे. राज क्या कर रहे हे सब उसके साथ, छुडाओ ना सत्या को. सगळे त्याची मज्जा पाहायला आतून पळत त्याच्या मागे बीचवर आले तसे सगळे सत्याची हालत पाहून नुसते हसत सुटले होते. अरे नको अभ्या, अभ्या. सगळ्यांनी मिळून त्याचे पाय आणि हात धरून झुला करायला सुरुवात केली. तसा सत्या डोळे मोठे करून सगळ्यांना पाहत, घ्या रे, करा अभिषेकला सुरुवात. 1, 2, 3, टफक. जोरात काउंट करून टपकन त्याला पाण्यात फेकून देत. Happy birthday dear Satya. ऊ कसला डिअर रे साल्यानो, तुमच्या तर. चिंब भिजलेला सत्या रागाने बाहेर आला तसा त्यांना पकडायला त्यांच्या मागे धावला. संपला मूवी, चल आवडला की नाही? पळणाऱ्या सगळ्यांना पाहत असणाऱ्या केशरचं तोंड बंद करत समर विचारत. अहो काय होतं हे? रात्री तुमचा तो भूतवाला वाढदिवस, आत्ता हा असा? याचा नॉर्मल वाढदिवस साजरा होणार आहे की नाही? केशर कपाळावर हात मारत समोर सगळ्यांना पाहत. चल तू, आपण जाऊ आपली मज्जा करायला, त्यांचा चालू दे गोंधळ. सिमरन तर गेली, पण ते बघ समू मामा दोघं निघाले तशी रुही रडत रडत त्याच्याकडे पळत येत. हाय, what happened? रडायला काय झालं? मम्माने मारलं का तुला? समर घाईत तिला उचलून घेत. अरे बघ ना, सत्याला पाण्यात फेकलं तशी जोरजोरात रडायला लागली, त्याच्याकडे जायचं म्हणते. साजरी तिच्या मागे पळत येत. समू मामा तू वलड ना सगळ्यांना, सत्तू मामाकडे जायचे, त्याला हं कलतात सगळे, तू फनिश कर त्यांना.
हो, चल आपण जाऊया. तुझ्या सत्तू मामाला हं केलं ना, सगळ्यांना वरडू हा आपण. हे सोला माझ्या सत्तू मामाला, माझ्या आजोला नाव सांगू तुझं, पोलीस अंकल पकडून नेतील मग तुला. Don't fight Sattu मामा, तुला बाऊ झालं. समरने तिला समजावत सगळ्यांना ती बंद करायला लावली तशी सत्याला बिलगून सगळ्यांना वरडत ती. नो स्वीटी, हुई don't fight. नाही झालं मला बाऊ, चल आपण पाण्यात जाऊ. रुहीला सत्याकडे सोपवून समर निघून गेला तशी सत्या आणि बाकी गँगची पुन्हा मस्ती सुरू झाली, पण त्याच्या स्वीटीला सांभाळून. एकीकडे सत्या आणि गँग तर दुसरीकडे आपले लव्ह बर्ड्स अनय आणि मनाली पण सत्या गँगमध्ये सामील होऊन धमाल मस्ती करत होते. गेले 2-3 तास बीचवर कसे गेले कोणालाच कळत नव्हतं. तिथल्या थोड्याफार असणाऱ्या राईडवर बसत त्यांचा आनंद घेत तर कधी आपापल्या पार्टनरसोबत पाण्यात खेळत, कधी तिला छेडत तर कधी त्याला बिलगत, कुठे रेतीचा बंगला बनवत होता तर कुठे हार्ट शेपमध्ये लाटांचा आड मिटलेले नाव बनवत. एकंदरीतच वाढदिवस सोबत सगळ्यांची मिनी पिकनिक पण आनंदाने सुरू होती. वेळ दुपारी 2 वाजता. वहिनी, हे सगळं कशाला? औक्षण करणाऱ्या केशरकडे सत्या पाहत. माईने सांगितलं म्हणून. ग बस तू फक्त, केशर त्याला गोड भरवत. सकाळपासून सगळ्यांची पोटभर मस्ती करून झाली तसे सगळे समरनी सांगितलेल्याप्रमाणे दुपारी छान तयार होऊन बाहेर बीच साईडला लॉनमध्ये जमले होते. बाहेर मोठा असा राऊंड टेबल अरेंज करून सगळ्यांच्या लंचची व्यवस्था केली होती. समोर 2 लेयर सत्याचा फेवरेट केक अजून तयार होता. सकाळी धडकलेले सत्याचे मित्र हॉस्टेलवर परतले होते. समरने जेवणाचा आग्रह केला होता, पण रात्री त्याची ट्रीट आहेच डॉक्टरकडून, आत्ता निघतो सांगत सगळे निरोप घेऊन निघाले होते. हो गया सत्या, अब चलो काटो केक. केशर नंतर साजरी मनाली शेवटी सिमरनने औक्षण केलं तशी कधीपासून केकवर नजर असणाऱ्या सत्याला सांगत ती. माहोल एकदम पार्टीमय झालं होतं. केशरने गिफ्ट केलेल्या व्हाईट शर्टमध्ये आज जास्तच हँडसम दिसत होता बर्थडे बॉय. एकदम त्याच्या समरदाची दुसरी कार्बन कॉपी, फक्त खळीच कमी होती. सगळ्यांची आठवण म्हणून फोटो सेशन, रुहीचा डान्स, साजरी अनयचा छोटंसं गाणं, सगळं काही करून झालं तसं जेवणाचा आस्वाद चाखला होता. सगळं काही करण्यात 4 वाजून गेले होते. सगळे निघायच्या तयारीनेच आवरून आले होते.
म्हणू दे, थांब ना आजच्या दिवस, सकाळी जा. आपण कुठे बाहेर गेलो पण नाही फिरायला. हिला बघायचं होतं ना सगळं. सगळे निघायच्या तयारीत होते तसं सत्या काही बहाणे बनवून त्यांना थांबवत. कालपासून किती छान वाटत होतं त्याला. आपल्या लोकांमध्ये आपुलकीचा सहवास आपोआपच मिळतो, तोच अनुभवत होता तो कालपासून. अरे पण तिला थांबायचंय का? आधीच दोघं ठरवून आलेत, आज काहीही करून निघायचं, म्हणाली केशर आणि समरला पाहत. सत्या, पुन्हा केव्हा तरी येऊ. आपल्याला काय सेलिब्रेट करायला एकच दिवस थोडी आहे, अजून आहेच की बरंच काही. नंतर जाऊया सगळं पाहायला. मुंबई कुठे पळून जाणार आहे का? केशर पण त्याला समजावत. असंही 2-3 महिन्यांचा प्रश्न आहे. एकदा तुझ्या एक्झाम छान गेल्या की मग जाऊया पुन्हा कुठेतरी, अनय पण समजावत. ठीक आहे सत्या, काळजी घे. काही लागलं तर फोन कर आणि अभ्यासाकडे लक्ष दे. Don't be upset. समर त्याचा उतरलेला चेहरा पाहून मिठीत घेऊन त्याला समजावत. I am fine. नीट जा सगळे. Bye sweetie, I miss you so much. साजूदी miss you. दोघींना मिठी मारत तो एक एक करून सगळ्यांच्या गळ्यात पडत. खूप धमाल आली यार 2 दिवस. केशर माझी कॉपी. दोघी बोलत होत्या तसं समर पण डायनिंगवर येऊन बसला. वहिनी, आज तू घरी आहेस तर दुपारी शॉपिंगला जाऊ आपण. मला कॉलेजसाठी काही ड्रेसेस आणि साड्या घ्यायच्या आहेत. सगळ्या हेवी आणि डिझायनर साड्या आहेत माझ्याकडे. कॉलेजला बरोबर नाही वाटत. समरदाने उद्यापासून लेक्चरचे डेमो प्रॅक्टिस सुरू होणार आहेत, तर दुसऱ्या कॉलेजमध्ये जाऊन ज्युनियरचे लेक्चर घ्यायचे आहेत. पुढचा पूर्ण आठवडा हेच असणार आहे, तर मी गाडी घेऊन जात जाईन माझी. गुणाजी किती वेळ थांबून राहील, त्याची इथे घरी पण गरज पडते. शिवाय रुहीला पण आणावं लागल. साजरी नाश्ता करत सगळं काही सांगत. दुसऱ्या कॉलेजमध्ये कुठे? अजून लिस्ट नाही मिळाली. आज सगळी डिटेल मिळणार आहे. मी जाऊ का गाडी घेऊन? हो जा, आणि काही लागलं की फोन कर. माझा नाही लागला तर नंदनला सांगून देशील. काळजी घे आणि गाडी स्लो चालव. हो चल, बाय. बाय वहिनी. हे काय, आज सुट्टी घेतली का तू? साजरी गेली तसाच समर केशरला विचारत. नाही, सुट्टी नाहीये, वाईला जाणार आहे कारखान्यात. तिथे सीए येणार आहेत आपल्या कारखान्याचे, त्यांच्यासोबत मीटिंग आहे. फॅक्टरीमधले सगळे आधीचे घोळ त्यांना पण दाखवायला लागतील. सगळे कसे सेटल करायचे ते विचारून घेते. रिटर्न फाईल करायचे आहे ना, म्हणून इथेच आहे आज मी. घरून काम करेल. केशर काम करता करता उत्तर देत. अरे वा, छान. म्हणजे म्हणजे मामांना पण भेटून होईल तुझं. बरं जा. बरं निघू मी, मला उशीर होतोय. आज डबा नको मला. फॅक्टरीमध्ये आज तू नाही तर वेळ होईल मला. दुपारनंतर पुन्हा नंदनने एक मीटिंग ठेवलीये, कार्यालयात पोहोचायचंय.
नको, बाहेरचं नका खाऊ. मी घेऊन येईन डब्बा कार्यालयात. सीए सोबत काय बोलणं तुमच्या पण कानावर घालावं लागेल. तुमचे पण डिसिजन लागतील काही गोष्टीत. Okay, great. ये मग सोबत जेवण करू. चल बाय. तिच्या ओठांवर हलके ओठ प्रेस करून तिचा निरोप घेत तो. हाय सुपरमॅन, ही बघ मी रुही. सुपरमॅन. दुपारी रुहीचं स्कूल सुटलं तशी वेटिंग एरियामधून समोर दिसणाऱ्या प्रभासला जोरजोरात आवाज देत त्याच्याजवळ पळत येत ती. हे हाय बेबी डॉल, हे तुझं स्कूल आहे? प्रभासने वळून पाहिलं तसं हसून तिच्याशी हात मिळवत. येस, आणि ही माझी फ्रेंड पिंकू. तू माझ्या स्कूलमध्ये काय करतोय? माझं काम होतं तुमच्या प्रिन्सिपल मॅमकडं म्हणून आलो होतो. आणि माझं पोलीस स्टेशन तिथे समोरच आहे, ते बघ. प्रभास रोड पलीकडे इशारा करून तिला पोलीस स्टेशन दाखवत. पिंकू, मी सांगितलं ना तुला, सुपरमॅन शोधणार आहे माझ्या डॅडला. हे बघ, हा सुपरमॅन माझा फ्रेंड आहे. हो ना सुपरमॅन, तुला सापडला का माझा डॅड? मी कंप्लेंट केली होती ना? रुही आठवून त्याला विचारत. नाही, अजून नाही सापडला. तिच्या प्रश्नावर पुन्हा एकदा तो निरुत्तर होऊन तिला पाहत. रुही, ते बघ माझे डॅडा आला, मी जाते, बाय. Bye uncle. Pinku तिचा हात सोडून गेटकडे पळत गेली तशी रुही एकटक तिला जाताना पाहत. बेबी डॉल, तुझी मम्मा नाही आली अजून? प्रभास विषय बदलत तिला आवाज देत. त्याच्या बोलण्यावर ती काहीच बोलत नव्हती तसं त्याचं लक्ष ती पाहत असलेल्या दिशेकडे गेलं. समोर तिची फ्रेंड आणि तिच्या डॅडची चाललेली मस्ती आणि तिचे होणारे लाड सगळं काही पाहत उभी होती नुसती. काय होतं तिच्या डोळ्यात हे समजायला त्याला फारसा वेळ नाही लागला. आस भरल्या नजरेने दोघांना पाहत नकळतपणे त्याच्या हाताला चिटकून त्याच्या शेजारी येऊन उभी राहिली ती. बेबी डॉल, तुला घ्यायचंय चॉकलेट? चल आपण घेऊ. प्रभास तिला उचलून घेत. नको, मम्मा रागवते, चॉकलेट नाही खायचं, दात खराब होईल माझे. त्यांनी उचलून घेतलं तशी त्याला पाहत ती. ओके, ते बघ तुला घ्यायला ते अंकल आले. घरी जायचं ना तुला? समोर गुणाजी येऊन थांबला तसं प्रभास तिला खाली उतरत. येस, तू परत कधी येणार सुपरमॅन? येतो लवकर, बाय. तिच्या प्रश्नातला रोख कळला तसा तिला पाहत तो. एक्सक्यूज मी, मी मोक्षदा. मला अनय सरांना भेटायचं आहे. ते ऑफिसमध्ये आहेत का? दुपारनंतर मोक्षदा अनयच्या ऑफिसला येऊन धडकली तशी रिसेप्शनवर चौकशी करत. प्रभासने तिच्या बऱ्याचशा गोष्टीवर रोखठोक लावल्यामुळे वर्षाच्या लग्नापासून त्याच्याशी भेट झालीच नव्हती. जे काही बोलणं व्हायचं ते फक्त फोन आणि व्हिडिओ कॉलवर. अनयने समजवल्यामुळे प्रभासचं ऐकून मोक्षदाला पण इतके दिवस सगळे शांततेत घेत होती.
पण शेवटी बाहेरगण ती गप किती दिवस बसणार? सकाळी सकाळी प्रभासबरोबर पुन्हा अक्षय या विषयावर वाद झाला तशी डोक्यात राग घालून ऑफिसच्या बहाणे इथे येऊन धडकली होती. कोण? मोक्षदा? अपॉइंटमेंट घेतली का तुम्ही? सर आत्ता क्लायंटसोबत बिझी आहेत, नाही भेटू शकत ते. रिसेप्शनवर नवीन कोणी मुलगी दिसत होती, जी तिला ओळखत नसल्यामुळे अनयला भेटू देत नव्हती. हे बघा मिस, तुम्ही फोनवरून कळवा फक्त की मी आलीये, अपॉइंटमेंटची गरज नाहीये, मोक्षदा शांतपणे सांगत. कुणी VIP आहात का तुम्ही? अशी कशी गरज नाहीये? विथआउट अपॉइंटमेंट तुम्ही नाही भेटू शकत, तुम्ही जाऊ शकता. ती आपल्या कम्प्युटरमध्ये डोकं घालून तिच्याकडे दुर्लक्ष करत. ओ हॅलो मिस, कुठे निघालात तुम्ही? थांबा थांबा प्लीज, हॅलो, वेट. तिला न समजवता मोक्षदा डायरेक्ट केबिनकडे निघाली तशी ती रिसेप्शनिस्ट तिच्या मागे मागे धावत. What are you doing? किती वेळची आवाज देते, ऐकू येत नाही का? सर, विथआउट अपॉइंटमेंट नाही भेटत कुणाला, सांगितलं ना. सॉरी सॉरी सर, मी. मोक्षदा धाडकन दरवाजा उघडून आत आली तशी मागून ती रिसेप्शनिस्ट बडबडत तिच्या मागे आत शिरली. आत अनय आणि दोन तीन माणसं काही बोलत बसलेले दिसले तसे आवाजाने सगळे दाराकडे पाहत. I want talk to you right now. Mokshada कुठेही लक्ष न देता अनयला पाहत. Yeah, sure. Sorry gentleman, will you excuse for half an hour please? अनयने हसून विचारलं तसे सगळे बाहेर जात. Roma, you may also leave. सगळे गेले तसा तो त्या रिसेप्शनला पाहून मोक्षदाने तिला एक नजर पाहिलं तशी खाली मान घालून ती बाहेर गेली. What happened? तू आत्ता इथे? सगळं ठीक आहे ना? सगळे गेले तसा अनय जागचा उठून तिला पाहत. नो, नाहीये सगळं ठीक, काहीच ठीक नाहीये. त्यांनी विचारलं तशी पळत येऊन त्याच्या गळ्यात पडत. चांदणी, का, काय झालं? इतकी का चिडलीये तू? पुन्हा भांडून आली का? तिच्या पाठीवरून हात फिरवून शांतपणे तो विचारत. हो, आलीये भांडून तुझ्याशी, पण इथे भांडायलाच आले मी. सगळं तुझ्यामुळे होतंय, तुझ्यामुळे. काय गरज आहे सगळं प्रभास दादाला ऐकवायची? तूही काही करत नाही आणि मलाही काही करू देत नाही. त्यांनी सांगितलं तर आयुष्यभर नाही भेटणार का तू मला? करते मग मी त्या अक्षयसोबत लग्न. जा, तुला कुठं जायचंय. चिडून त्याला बडबडत ती. चांदणी, स्टॉप it आणि शांत हो, इथे बस. तू ये इकडे. तिला दूर करून सोफ्यावर बसवत तो. काय झालंय नीट सांगशील? कशी शांत बसू? आत्या आणि अक्षय येणार आहे 4 दिवसांनी, तेव्हाच एंगेजमेंट पण करून घेऊ असं ठरलं सकाळी.
What? पण तू तर म्हणाली होतीस फक्त बोलणी करायला येणार आहे. मध्येच एंगेजमेंट कुठून आली? सकाळीच ठरलं. त्या अक्षयला USची ऑफर आलीये, नेक्स्ट मंथ जायचं त्याला, म्हणून जाण्याच्या आधी एंगेजमेंट करू असं सांगितलं आत्यानी. आणि आपण जाऊया इथून, आपलं कोर्ट मॅरेज करू. एकदा आपण लग्न झालं की सगळ्यांना एक्सेप्ट करावंच लागेल. वेळ पण कमी आहे. तुझे डॅड पण अजून आले नाही. तू ऐकत का नाही माझं? माझ्यात नाहीये तुझ्या इतका पेशन्स. आणि तुझं आईचं काय? त्यांचा विचार नाही केला तू? तूच म्हणाली होतीस ना कुणालाही दुखवून हे लग्न करायचं नाहीये. मग असं पळून जाऊन त्या दुखावणार नाही असं वाटतं का तुला? तू पॅनिक नको होऊ. एक काम कर, मला त्या फक्त अक्षयची सगळी डिटेल पाठव, मी बघतो काय करायचं. आणि हो, मी संध्याकाळी मॉम सोबत येतो तुझ्या घरी. तुझ्या आईशी बोलून बघूया, त्यांच्या कानावर घालावं लागेल ना. तोपर्यंत तू शांत राहा. आपल्याला लग्न करायचं पण सगळ्यांच्या मर्जीने. प्रयत्न करू, बोलून बघूया काही मार्ग निघतो का. जर नाही निघाला काही मार्ग तर पुढची स्टेज घेऊया. ओके? पुढची स्टेज म्हणजे काय करायचं ते मी बघतो. तुझा विश्वास आहे ना माझ्यावर? हो आहे खूप. पुन्हा एकदा त्याच्या मिठीत शिरून ती. Good and relax. तुला नेहमीच इतका राग येतो का? हो येतो. का, नाही आवडणार का तुला? असं कुठं म्हटलं मी? घरच्या साईडला एक फायर ब्रिगेड किंवा आईस फॅक्टरी बांधून घ्यावी असा विचार करत होतो मी. पुढची तरतूद करून ठेवलेली बरी ना. आता तू एवढी हॉट, त्यात राग आला की अजून हॉट. माय गॉड, काही खरं नाही माझं. काही गरज नाहीये त्याची. एवढी चालती बोलती बर्फाची लादी आहे की सोबत. फॅक्टरीची काय गरज आहे? हो ना, आहेच की मी एकदम कूल. म्हणून तर कॉलेजपासून फेमस आहे एकदम. सगळ्या मुली मुला हँडसम कूल असंच म्हणून हाक मारायचे. विचार मनालीला. जास्त उडू नका. या कूलरचा स्विच आता आमच्या हातात आहे. असा शॉक देईन ना कोणी हँडसम म्हटलं तर ते पहिले मी महाबळेश्वरला. बरं, सकाळपासून तू काही खाल्लंस की नाही? की अशीच आली इकडे? तशीच आली असणार माहितीये मला. चल लंच करू सोबत, नंतर घरी जा. तुला कोणता कलर आवडतो? मला ब्ल्यू आवडतो. त्याच रंगाची साडी घालशील एंगेजमेंटला. काय? काय बोलतोय तू? आणि तुझी मीटिंग आहे ना? ती काही न कळून त्याला पाहत. नंतर करतो अटेंड. तू किती दिवसांनी आलीये, आजचा वेळ तुझा. असंही लग्नाचं डिस्कशन पण राहिलं आपलं. चल. अनय गालात हसून तिला बाहेर घेऊन जात. म्हणजे तू काय करणार आहे नक्की? आणि हसतोय का? समर भाऊ, वहिनी साहेब दोघं डायनिंगवर बसून बोलत होते. तसा दारातून गुणाजी आत पळत येत. गुणाजी, काय झालं?
असं पळत का येतोय? समर जेवता जेवता त्याला पाहून, गुणादादा, तुम्ही रुहीला आणायला गेला होतात ना, मग ती कुठे राहिली? बाहेर गार्डनमध्ये गेली का? केशर पण त्याला पाहून त्याच्या मागे दाराकडे पाहत. समर भाऊ, ते रुही. काय झालं गुणाजी, इतका घाबरला का आहेस तू? समर हातातलं घास खाली ठेवत. समर भाऊ, ते रुही कुठं सापडत नाहीये. काय सापडत नाही म्हणजे? शाळेतच असेल ती. तू पोहोचला नाही का वेळेवर? समर ताटकन जागचा उठत. मी वेळेतच गेलो समर भाऊ, किती वेळ नेहमीच्या ठिकाणी जाऊन थांबलो, पण सगळी शाळा रिकामी झाली. रुही कुठं दिसलीच नाही. शाळेत पण पाहिलं पण. अरे, अशी कशी दिसली नाही? तू नीट पाहिलंस की नाही? चौकशी केली का आत जाऊन? कुठे गेली ती? समर मोठ्याने विचारत. अहो, तुम्ही शांतपणे विचारा, वरडू नका लगेच. गुणादादा, तुम्ही शाळेत तिच्या टीचरला वगैरे विचारलं का? तिची ती मैत्रीण किंवा शाळेच्या गार्डनमध्ये पाहिलं का? खेळता खेळता तिथेच बसली असेल वाट पाहत. केशर त्याला मध्ये थांबवत. वहिनी साहेब, अहो मी सगळीकडून पाहून आलो. त्याच्या बाईंना पण चौकशी केली तर त्यांनी सांगितलं तिची मैत्रीण आणि ती नेहमी सोबतच जातात, तिच्यासोबत गेली असेल. अरे मग घरी कशाला आला? तिथून फोन का नाही केला मला? इंद्रा, काय झालं ओरडायला? अरे आत आवाज येतोय तुझा. समरच्या आवाजाने माई रूम मधून बाहेर येत. अगं हा बघ ना काय सांगतोय, रुही सापडत नाही म्हणतोय. काय? अरे गुणाजी काय सांगतोय? इंद्रा, रुही सापडत नाही म्हणजे? अरे देवा. माई डोक्याला हात लावून. माई तुम्ही शांत बसा, काही नाही होणार तिला. तुमचे बीपी हाय होईल, तुम्ही टेन्शन नका घेऊ. आम्ही जाऊन बघून येतो दोघं. मालुताई थोडं लक्ष ठेव, साजू पण येईल थोड्या वेळात. तुम्ही लगेच काही सांगू नका तिला, आम्ही येतो दोघं. अहो चला पटकन. अहो त्या तिच्या मैत्रिणीला फोन केला, मी पोहोचली घरी, रुही नाही तिकडे. तुम्ही गाडी हळू चालवा ना. केशर गाडीत बसल्या बसल्या तिच्या मैत्रिणीला फोन लावून चौकशी करत. अगं मग दुसऱ्या मैत्रिणीला फोन लाव, कुणासोबत तरी गेली असेल, अशी कशी गायब होऊ शकते? हो लावते लावते, तुम्ही शांत राहा, गाडी चालवा. भेटेल ती. भेटेल नाही, भेटायलाच हवी, नाही तर कोणाला सोडणार नाही मी. पुढच्या 10 मिनिटात गाडी शाळेसमोर हजर झाली होती. डोळ्यात काळजी आणि डोक्यात राग घेऊन शाळेत शिरला तसं सगळे मॅनेजमेंटला धारेवर धरत चांगलीच खरी खोटी ऐकून झाली होती. एकूण एक वर्ग, टेरेस, टॉयलेट, बाथरूम, गार्डन, पूर्ण परिसर 10-10 वेळा चेक करून झालं, पण कुठे सापडत नव्हती.
गेटवरची CCTV footage check केलं तर गेटच्या बाहेर जाताना ती दिसत होती, पण इतक्या सगळ्या मुलांमध्ये आणि समोरच्या ट्रॅफिक असणाऱ्या रोडमुळे अचानक गर्दी कुठे गायब झाली काहीच कळत नव्हतं. केशर, रुही कुठे गेली असेल ती? मी हतबल होऊन शाळेच्या बाहेर आला तसं पाणावलेल्या डोळ्यांनी तिला पाहत. अहो, सापडेल ती, तुम्ही आठवून पहा ना. आधी तिने असं कधी केलं का? कुठे जाते ती, काही माहिती आहे का तुम्हाला? तुम्ही नंदनला फोन करा ना, सापडेल ती. तुम्ही हिंमत नका हरू. नाही, ती याआधी कधीच कुठे अशी गेली नाही, असं पहिल्यांदा घडलंय. राठोड कुठे आहेत आता? राठोड? तिने नाव घेतलं तसं चमकून तिला पाहत तो. मित्रांनो, आजचा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जरूर लाईक करा आणि तुम्ही चॅनलवर पहिली वेळ असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मंडळी.